आपण कष्टानं आलेला आहात, आपण पैसे देऊन आणलेला नाहीये. आणलेला आहेत का? तुम्ही स्वतःहून कामगाराचा काम करणाऱ्या नेत्याची सभामध्ये आलेला आहेत. हे काँग्रेसवाले आता सभा घेतात तर 300 रुपये 400 रुपये घेऊन तिथं गर्दी करतात. हे तुम्ही हक्काचे आहेत. हे तुमची ताकद 20 तारखेमध्ये परिवर्तन करायची जबाबदारी तुमच्याकडे आहे, लक्षात ठेवा.
40 आमदार फोडले. त्या 40 आमदारांना प्रत्येकी जे आपल्याला कल्पना करता येत नाही, प्रत्येकाला 50 खोके दिले. खोक्याचा अर्थ कळतो का हो तुम्हाला? कळतो ना? तो कळतो. आज महाराष्ट्रातल्या शेमड्या पोराला सुद्धा कळतं की एक खोक म्हणजे 1 कोटी. पूर्वी हिशोब असायचा, पेट्यांचा हिशोब असायचा. जुना काळ होता, लाखामध्ये भ्रष्टाचार व्हायचा. आता नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आज आणखीन देश पुढे.
इथल्या सगळ्या तरुणाला मी जाहीर अभिवचन देत आहे. 6 महिन्यामध्ये रेनगरमध्ये 2.5 ते 3 लाखाची वसाहत होईल. 1000 तरुणाला आम्ही काम देणार, ते आमच्या हातात आहे. आणि या भागामध्ये कमीत कमी 200 तरुणाला आम्ही रोजगार दिल्याशिवाय गप्प बसणार नाही. त्यांचा पगार राहील महिन्याला 20,000. ही नगरपालिकेमध्ये रूपांतर केल्यानंतर तुमच्या तरुणाचा पगार होणार 50,000, लक्षात ठेवा.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.